तुम्हाला सगळे खालचे सेक्शन जे असतील तिथले वर्ग तुम्हाला देतो, खाली बसण्याची व्यवस्था करतो.
कृषी विभागातील वरिष्ठ लिपिक श्री रवींद्रजी तायडे आणि आपले अशोकजी तांगडे सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी एकत्रित जमलो आहोत.
रे
या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपले प्राचार्य श्री गवळे सर स्वीकारतील अशी त्यांना विनंती करतो आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की विद्येची देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि दीपप्रज्वलन करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य श्री गवळे सर, उपप्राचार्य श्री आसोळे सर, पर्यवेक्षक शेटे सर, दंडे सर, तायडे सर, त्याचप्रमाणे आज ज्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आपण एकत्रित आलो असे श्री रवींद्रजी तायडे, श्री तायडे वहिनी उपस्थित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ओके सर, तुमच्या मोबाईलमध्ये काढा, मोबाईल काढा, दोन्ही काढतो शूटिंगमध्ये.
आपल्या कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापिका सौ देशमुख मॅडम तायडे वहिनींना तायडे वहिनींना भेटवस्तू देऊन त्यांचा स्वागत करतात.
सर कुंकू लावून घ्या जरा वर सर आगे. हा.
त्याचप्रमाणे आपले जे दुसरे सहकारी आहेत श्री तांगडे सर यांचा सत्कार आपले व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, सर्व मान्यवर अध्यक्ष, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गवळे सर आणि अकोळे सर त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन करतील आणि सौ वहिनींचं स्वागत सौ रंगमाळे मॅडम त्यांना साडी देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
देशमुख सरचा दरवाजा.
इकडे बघा.
अच्छा.
फॉर्मॅट
आपल्या विद्यालयाचे शिक्षक श्री थोरात सर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा वाढदिवसानिमित्त आपले प्राचार्य श्री गौरव सर आपल्या सर्व शाळेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपले आमच्या एम सी सी विभागातील माझे सहकारी, जरी ते एम सी सी विभागातील असले तरी आपल्या सगळ्यांचे परिचय आहे श्री रवींद्र शामराव तायडे. एक जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव ला या आपल्या या संस्थेमध्ये ते रुजू झाले आणि त्यानंतर आतापर्यंत साधारणतः त्यांची एकतीस वर्ष एक महिना अशी त्यांनी सेवा या संस्थेला दिली आहे. आज ते नियत वयोमानानुसार निवृत्त होत आहे. त्यांना त्यांच्या वहिनी सौ मथुरा रवींद्र तायडे त्यांच्यासोबत नेहमीच त्यांना वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी साथ दिली. त्यांना दोन मुलं आहेत, ललित आणि आवेश. ललित मोठा मुलगा त्याचा इंजिनिअरिंग पूर्ण झाला आहे, तो सर्व्हिस करतो आहे आणि लहान आवेश त्याचे बी कॉम कंप्लीट झाला आहे. ते दुसरे सहकारी आहेत श्री तांगडे सर. तांगडे सर त्यांची दोन हजार तेरा मध्ये या आपल्या संस्थेमध्ये ते वेगळ्या समायोजनामधून ते आपल्या संस्थेमध्ये आले आणि इतक्या वर्ष इतर संस्थेमध्ये सेवा देऊनही इथे अतिशय लवकर इथे आपल्या संस्थेमध्ये एकरूप झाले आणि त्यांच्या त्यांनाही दोन मुलं आहेत, एक अभिषेक आणि वेदांत अभिषेक बी एस सी ॲग्री झाला आहे, त्याचं एक कृषी केंद्र आहे. आणि हा दुसरा मुलगा जो आहे वेदांत, तो नीटची तयारी करतोय. त्यांनी वैद्यकीय कारणासाठी सेवानिवृत्ती घेतली आहे. त्यांना पुढील आयुष्यामध्ये त्यांचं आरोग्य सर्वांग आरोग्य हो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि या आपल्या सगळ्यांतर्फे आपले पाच सहा सात मधून.
बसले आजचे सत्कारमूर्ती श्री तांगडे सर, आमचे मित्र रवींद्रजी तायडे, सौ तांगडे वहिनी, सौ तायडे वहिनी आणि आपण सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी. फारसं बोलून झालेलं आहे, असं बोलायसारखं आता काही मला वाटतं काही राहिलं नाही आणि विनाकारण जास्त गोष्टी सांगण्यात काही अर्थ नाही. परंतु आता बोलायला सांगितलेलं आहे, काहीतरी बोलावं लागणार आहे आणि निरोप समारंभ आहे, चांगलंच बोलावं लागणार. जगताप सरचा माझा इतका काही दोस्ताना त्यांच्यासोबत नाही की ते जसं हक्काने बोलले तसं आम्ही बोलून टाकेल. बोलायला माझं भरपूर आहे, पण तसं माझा हक्क माझ्या मी जगताप सरकडे होतो तेव्हा त्यांनी वर्णन केलं. अगदी एवढं सांगतो, जे बोलले ते शंभर टक्के खरं होतं, त्यात काही असं काहीच राखलेलं नाही, त्यांनी बोलले बरोबर. कारण त्यांनी जरी इतके दिवसात त्यासोबत काम केलं असेल, तेवढंच मी जवळपास त्यांच्या संपर्कात होतो गेल्या चार वर्षापासून आणि मला भरपूर काही अनुभव आहे. पण माणूस दिलदार आहे आणि बिनगोर आहे, जेवढा दिलदार आहे तेवढा बिनगोर आहे. माझी पहिली ओळख ज्यावेळेस झाली तिथं संस्थेमध्ये आलो, त्यांच्याशी ज्यावेळेस ओळख झाली त्यावेळेस सहज विषय निघाला की कामाचं काय सुरू आहे, काय सुरू, काय काम चालू आहे, काय करत नाही. तेव्हा ओळखलं की माणसाला काही खूप जास्त काही चिंता कामाला म्हणून चिंता करणारा माणूस नाहीये, त्याच्यामुळे काही होणार आहे म्हटलं होईल, ज्या व्हायचं तेव्हा होईल. आणि मी कार्यालयात काम त्यांच्यासोबत काम करताना त्यांना कितीही गोष्ट मी जर कोणतीही गोष्ट त्यांना जर सांगितली की आता तुम्ही ही गोष्ट पुन्हा करू नको रवी, असं मी सांगायचो, हो बिलकुल करणार नाही, आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा केलेली असायची ती गोष्ट. बिलकुल हे ठरलेलंच होतं त्यांचं, म्हणजे त्यांची कामाची पद्धत अशी होती की आता आम्हाला ते करू नका असं म्हणणं सोडून द्यावं लागत होतं की आता हे अपेक्षित होतं की हे होणारच आहे आणि आपल्याला सांगून काही फायदा नाही. परंतु अं, एक गोष्ट खरी आहे की व्यक्तीमध्ये अशा काही सवयी असल्या चालतील की ज्या आपण त्या सहन करू शकतो, परंतु आपला सहकारी आपल्याविषयी कपटी भावना ठेवणारा नसावा, आपल्याविषयी वाईट भावना ठेवणारा नसावा आणि दिवसभर आपल्यासोबत काम करून रात्री आपल्यासोबत कारस्थानी करणारा नसावा आणि आपल्यासोबत जो आपल्यासोबत गोड बोलून आपल्याला काम करून घ्यायचे असेल आपल्याकडे येतो आणि बाजूला जाऊन आपल्या विरुद्ध बोलतो, असा सहकारी आपला नसावा. आणि त्याच्यातला एकही गुण त्यांच्यामध्ये नव्हता एवढं मात्र नक्की सांगतो.
वा रे वा.
बाकी बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील, त्या कमी जास्त होतातच. काही प्रत्येकाला प्रत्येकाची बुद्धी काही सारखी नसते, कमी जास्त कमी जास्तपणा असतोच. काम सगळे सारखे करणार असतात, मी माझ्या बुद्धीप्रमाणे ते त्यांच्या बुद्धीप्रमाणे काम करणार आहे. परंतु ह्या गोष्टी ज्या ज्या नको असतात आपल्या सहकार्यामध्ये, ज्या आपण माहित असते किंवा ह्या गोष्टी नको, त्या गोष्टी त्यांच्याकडे एकही गोष्ट ती नव्हती. त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे नील होत्या. त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत काम करताना अतिशय आनंद मिळाला. मी सांगेल वास्तविक एमसीव्हीसी हे मला वाटतं तुमचं विदेशी तंत्रज्ञान, विदेशी विदेशासोबत झालेलं करार होता आपल्या देशाचा, सगळीकडचं ते सगळं संपत आलेलं होतं. आता ज्या ज्या ठिकाणचे जिवंत आहे त्या त्या ठिकाणचे जिवंत आहे. आणि तसा जर म्हणाल तर थेट मी त्यांचं काही ते काही मला रिस्पॉन्सिबल नाही, मी काही त्यांचा त्या सगळ्या अधिकार सोबत माझा त्यांचा काही थेट संबंध नाही. परंतु एकही दिवस त्यांनी मला हा प्रश्न विचारला नाही.
प्राचार्य श्री सतीशजी गोरे सर, उपप्राचार्य श्री भगवानराव आठवले सर, पर्यवेक्षक श्री दुबे सर, सेठे सर आणि तायडे सर, तसेच आपले ज्येष्ठ लिपिक श्री विनायक दादा आणि आजचे सत्कार मूर्ती आपले तायडे बाबूजी आणि आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे प्राध्यापक, शिक्षक, बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, या ठिकाणी प्रथम मी अगदी सुरुवातीलाच आपले शिक्षण प्रसारक मंडळ चिखली या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रामकृष्णदादा सेठे, सचिव प्रेमराजजी भाला आणि या ठिकाणी असणारं संपूर्ण संचालक मंडळ यांचे प्रथम मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण की सरप्लस होणं आणि त्या व्यक्तीला जॉईन करणं हे फार मोठं कठीण आहे. मंडळी, आपल्या दृष्टिकोनातून एक चांगली गोष्ट झालेली आहे की आपला एकही व्यक्ती सरप्लस झालेला नाही. मी या ठिकाणी आलो, पण जी भीती माझ्या मनात होती आणि वेगळंच झालं. अहो, मला इथे आलो, दादा असतील, सचिव साहेब असतील, यांनी मला जॉईन केलं. नंतर मी एक छोट्याशा खेड्यामधून आलो, छोटासा वर्ग, एक पाच पंचवीस विद्यार्थी. सहा महिने मी झोपलोच नाही घरी. मला वाटायचं कसं होईल, पण टीचिंगवर माझा अतिशय मी अभ्यासही केला आणि नंतर आणि तुमच्यासारखे सहकारी काही चुकत असेल विचारून, त्यांना विचारून वगैरे ते सहज शक्य झालं. हे सर्व तुमचं मिळालेलं मला सहकार्य. त्याचबरोबर थोडक्यातच बोलतो, या ठिकाणी नोकरीची सुरुवात मी सात आठ एकोणीसशे पंच्याण्णव तिकडे केली आणि दिनांक पाच सात दोन हजार तेरा पर्यंत तिथपर्यंत होतो. त्याच्यानंतर तिथून सरप्लस झालो आणि सहा सात दोन हजार तेराला या ठिकाणी रुजू झालो. एकतीस सात दोन हजार पंचवीस ला इथे मी, सर्वांना माहिती आहे की स्पाईनचा त्रास आहे, मणक्याचा आजार आहे, यामुळे मी या ठिकाणी स्वेच्छानिवृत्ती घेतली. आता स्वेच्छानिवृत्ती घेतली, मी प्रथम सरांनाही भेटलो, नंतर दादांना भेटलो, भाऊला भेटलो. सरांनीच पहिले मला सांगितले की सर जाऊ द्या, एक दोन वर्ष राहिलं, परंतु खरं सांगतो मित्रमंडळींनो की या ठिकाणी एक दोन वर्ष निघलंही असतं, काही अडचण नव्हती, पण मी माझ्यासाठी भरपूर लोकांनी त्रास घेतला. इथं गोपाल कुलकर्णी असतील, बी व्ही महाजन असेल, ऑनलाईनचं काम मला जमत नाही. मी असा माणूस आहे जी येतं ते येतं, नाही येत नाही येत. भूगोल सारखा कठीण विषय राहुल पवार सारख्याला सुद्धा मी विचारायला कधीच खंत बाळगली नाही. हे मला शिकायचं होतं आणि ह्या गोष्टी मी केल्या. या ठिकाणी बरीचशी मंडळी की ज्यांचं सहकार्य मला खूप लाभलं. आपले अमित कोरे सर असतील, हजेरे असतील, अमित भाऊ काय सांगा मला, मी बऱ्याचशा गोष्टी करत बसलो. तिकडे दंडे सर असतील, दंडे सरनं भरपूर आधार दिला. शेटे सर तर बिनधास्त म्हणायचे, चाल द्या, बिनफिकीर राहणं, काही टेन्शन नका घेऊ. म्हणजे बरेचशा मंडळींचं सहकार्यामुळे मी हे बारा वर्ष काढू शकलो, हे सर्वात मोठं. पण काय झालं, तब्येत आणि तब्येतीमुळं मी थोडासा खचलो. एक पस्तीस मिनिट आता इथून पाहत असाल, दादा म्हणतो तुम्ही पलीकडे आधार घेऊन जाऊ, कारण काय होतं, एक पस्तीस चाळीस मिनिट जर बसलो तर मला थोडा त्रास होतो. पण बऱ्यापैकी आता आरामही झाला. आणि विशेष म्हणजे मी तेवीसला इथे सत्र सुरू झालं, सरांकडे अर्ज घेऊन गेलो, भेटभेट गेलो मी की अर्ज टाकावं काय, पण सरांनी अर्ज तर स्वीकारलाच आणि बिनधास्त सांगितलं, सर बिनफिकीर सुट्टीवर जा. काल सुद्धा सर म्हणत तुम्हालाच फोन लावत होतो की आज येऊ नका, मी उद्या तुमची त्रास घेऊ नका. म्हणजे असे लोक या ठिकाणी मला मिळाले. विनायक दादा, माझा आता तुम्हाला नंतर अनुभव होईल की बरचसं काम राहतं हे झाल्याच्या नंतर. विनायक दादा म्हणत, सर मी तुम्हाला फोन करतो, तयार करतो आणि मग या कशाला बसता अर्धा तास. म्हणजे असे सहकारी आपल्याला मिळाले. खरं सांगतो मंडळींनो की या ठिकाणी बारा वर्ष मी अनुभव घेतला, परंतु अतिशय जिवलग मित्र या ठिकाणी मला मिळाले. माझा मात्र एकही खराब अनुभव या शाळेतला नाही. खूप म्हणजे इतके चांगली मंडळी मला या ठिकाणी मिळालेली आहे. त्याच्यानंतर बरेचसे आपले अनेक सहकारी, समाधानरावजी शेळके सर असतील, भुमरे सर असतील, जाधव सर असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी जाधव सर होते, आप्पाजी होते, कुटे सर होते, यांनी सुद्धा अतिशय म्हणजे मी थोडस माझा स्वभाव थोडासा मोकळा आहे म्हणून मी असं काही हे नाही. तुम्हाला माहिती आहे रिटायरमेंट म्हटलं की पैसे लागतात. आता हे लागतातच आपल्याला माहिती आहे. मी विनायक दादाला आत्ताच म्हटलं, दादा ते जीपीएफ पैसे लागत असतात, बिनधास्त किती लागतात मला सांगा, ती फाईल तुम्हीच टाका, लागायचं ते लागणार आहे, जे नशिबात आहे ते होणार आहे. आता हे रिटायरमेंट घेण्याचं कारण फक्त एकच की तब्येत. मी तिकडं दादाला भेटलो, भाऊला भेटलो, सरांनाही सरांनी मला सांगितलं की सर थांबा ना, एक वर्ष तरी थांबा ना. म्हटलं सर पगार आहे भरपूर आहे आणि व्यवस्थित आहे, पैसा म्हणजे काही सर नाही सर्व नाही आहे, आणि त्यामुळं थोडंसं आपण तरी मागं थांबलो तर काय आपल्याला परिस्थिती काही माझी स्ट्रॉंग नाहीये किंवा मी काही मोठा नाहीये, परंतु दोन टाइम मिळेल एवढं मस्त आहे, चांगलं आहे. दोन टाइम आपल्याला कुटुंबापुरतं मिळतं, हा माझा त्यामागचा उद्देश आहे. आणि दहा लाख वीस लाख बँकेत असतील आणि मी बेडवर पडेल, काही फायदा नाही त्या पैशाचा. अशा पद्धतीनं मी हा सर्व विचार केला. आणि त्याचबरोबर माझे भाऊ असतील, वडील असेल, माझी पत्नी असेल, मुलं असतील, हे तर बिलकुल एक सात आठ महिन्यापासून मागं लागले होते, घेऊन टाका ना रिटायरमेंट घेऊन टाका, थोडा आराम करा, तब्येत चांगली होईल. आणि खरंच आता सरांनी जवळपास मला एक सदोतीस दिवस सहकार्य म्हणजे सर म्हणाले येऊ नका, तुम्ही बिनधास्त करा, अगदी शेवटच्या दिवशी घ्या, कालही म्हणत कशाला आले, म्हणजे अशामुळे हे बारा वर्ष माझे या ठिकाणी पूर्णपणे निघून गेलेले आहे. त्याचबरोबर आता खूप मोठे सहकाऱ्यांची नावं मी घेऊ शकत नाही, परंतु माझा एक अनुभव आहे की याच्यामध्ये मग आपले पाच सहा सातशे असतील, आठ नऊ दहाचे असतील, किंवा प्राध्यापक मंडळी सोबत आपलं काही काम जास्त पडलं नाही तरी सुद्धा ते चांगले मित्र होऊन गेले. गेटवर गुळवे सर असतील, का हो कसं काय, म्हणजे अशा पद्धतीनं सगळेच मंडळी सर्वांशी माझा संबंध आला कमी अधिक प्रमाणामध्ये. पण मला मात्र सर या ठिकाणी कुठलाच वाईट अनुभव आलेला नाही, कारण माझ्यासोबत मी सरपुलच होतो म्हणून तुम्ही चांगले वागले तर काय झालं मला ते माहीत नाही, पण इतके म्हणजे चांगली मंडळी माझ्या तरी अजून म्हणजे मला हे नाही की शेवटच्या दिवसापर्यंत सर्व अतिशय अगदी नॉन आपले शिक्षकेतर कर्मचारी हे सुद्धा दीपक असेल, सुभाषराव असेल, लीताबाई असतील, आणि यांचं तर विचारू नका, दादा असतील, बाबूजीनं सुद्धा एक काम माझं ते बाकी काही असेल परंतु माझ्या मुलाच्या स्पेलिंग मध्ये आमच्याच गलतीनं ते चूक झाली होती, बाबूजीनं ते काम ताबडतोब अमरावतीत जाऊन माझा करून दिलं. अशा पद्धतीनं माझा या ठिकाणचा पूर्णपणे हा या ठिकाणचा अनुभव आहे. दंडे सर मात्र दंडे सरांशी जास्त संपर्क आला. परीक्षा विभाग होता, मी परीक्षा विभागामध्येच होतो आणि त्यामुळं दंडे सरांनी मात्र खूप मला म्हणजे खूप सहकार्य, खूप म्हणजे थोडासा माझा स्वभाव कसा आहे म्हणजे थोडासा तापट आहे, थोडा रागीट आहे, म्हणजे मी धडकन बोलतो, पुढच्याला काय वाटत हे जास्त विचार मी करत नाही आणि चुकलं तर माफी मागतो, पण शक्यतो मी असं काही हे नाही. आणि महिलांच्या बाबतीमध्ये तर मला पक्का आठवतं, कोणत्याही महिलेची मी माझ्या आयुष्यात टिंगल टवाळी केलीच नाही, हे विशेष राखलं मी. चुकून जर महिलांना एखादा शब्द बोलला गेला असेल तर मी त्यांची आताही माफी मागतो. आणि आपण सुद्धा जर चुकून नजर चुकीनं माझ्याकडून एखादा शब्द बोलला गेला असेल, कोणाला राग वगैरे आला असेल तर मला मोठ्या मनात माफ करा, कारण मी कसा होतो थोडासा धडक बोलणारा माणूस होतो आणि त्याच्यामुळे रागाच्या ओघात ते व्हायचं, पण लगेच मी विसरूनही जायचं, कारण मी ते कधीच मनात धरतो. सर सारखे शांत प्रवृत्ती ही गुण आपल्या परमेश्वरानं दिले पाहिजे. कामाची तडफता गोपाल कुलकर्णी सरांसारखे असेल, गोडवे सरांसारखे असेल, म्हणजे असे बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत. भूषण असेल, नवीन आला सर भूषण, पण एकदम जोरदार माणूस, येतो घरी येतो घरी दीडवर जाय आलाच नाही आपण. पण अतिशय बिनधास्त गणेश सर असते. अतिशय आता या ठिकाणी मला मंडळी म्हटले की मागं पहा, मी म्हटलं काय वा, ते इकडं बाबूजी आहेत, तिथं उभे होऊन माझा, म्हणजे अशा पद्धतीनं एक कलाकार आणि एक चांगली टीम आपल्या विद्यालयाला दाखवलं. मला वाईट वाटतं सोडून जातं, कारण मी बाराच वर्षामध्ये भरपूर काही इथं केलं, चुकाही झाल्या असतील माझ्या, चुकातून मी बऱ्याचशा गोष्टी शिकण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच मंडळींना मला खूप मंडळींनी सहकार्य केलं आणि दंडे सरांनी सांगितलं की सर तीन तीन लोकांना विचारायचे, मला ते मला वाटायचं चुकू नाही, परत आपल्याला ते काम करावं लागलं आणि या पद्धतीने मी पुढं जात राहिलो. आणि मी माझं जीवनच साध्या पद्धतीत जगलो सर. मी कधी या ठिकाणी कोणत्याही पद्धतीत, आणि मी साधा जीवन जगणारा माणूस आहे, फक्त मी थोडासा धडकन बोलणारा माणूस आहे. तर ते मला नंतरच्या काळात कळलं की थोडंसं आपण आता थोडं शांत.
सेवापूर्ती निरोप समारंभाच्या कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित या दोन्ही सत्कारमूर्ती, माझे सहकारी सर्व पदाधिकारी आणि सर्व प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी बंधू भगिनींनो, गेल्या एक तासापासून जवळपास आपण या दोन्ही मान्यवरांनी केलेल्या कामाची एक प्रकारचे त्यांचे जे कामाचे हातोटे, त्यांचा स्वभाव आहे, काम करण्याच्या पद्धती आहे, याचा एक पुन्हा पुनरुक्ती केली आणि एक चांगलं अनुकरणीय असं दोघांचंही काम करण्याची पद्धत आपल्याला लक्षात आली. पाचही वक्त्यांनी मोकळेपणाने त्यांच्या सोबत आलेला शालेय जीवनातील किंवा इतर कार्यालयीन कामाचा अनुभव त्यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. दोघांमध्ये बऱ्याच बाबतीत साम्य आपल्याला यातून व्यक्त झालेलं आहे.
कारण दोघांचे स्वभाव सरांनी स्वतः कबूल केलं थोडंसं गरम. आता मला तर जास्त वेळ त्यांच्याशी राहण्याचा योग आला नाही, पण दोघांमध्ये शांतता, माझा जो संबंध आला तेवढ्या पुरता एकदम संयमी व्यक्तिमत्व दोन्ही. आता या वक्त्यांनी बोलताना मात्र घरी गेल्यानंतर मॅडम काही विचारतील वहिनी नाही तर त्यांना काही त्यांचं कामाचं इथं जे आल्यानंतर जे यायचे ते दिवसभर काम करण्यातच त्यांचा कालावधी जायचा. एक मित्र हक्क म्हणून त्यांनी ते गमतीचा भाग सोडला त्यामधला, पण कोणतंही काम फारसं मागे पडलेलं त्यांचं नव्हतं. ते हक्कानं बोलले, त्यामुळे इथं खरोखर त्यांच्या जे कामाची पद्धत आणि आवाका होता ते काम पूर्ण त्यांचं आजपर्यंत पूर्ण त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक रवीजींचं सुद्धा त्यांच्या कार्यक्रमानिमित्त एक समाजामधलं पण त्यांचे बंधू सगळ्या कौटुंबिक त्यांचं जीवन पाहिलं, एक दोन लग्नामध्ये त्यांचं जाण्याचा योग आला. फार मोठ्या परिवार वेगळ्या क्षेत्रात त्यांचं ते जे आहे म्हणजे ते संबंध आणि संपर्क.